नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय, श्री गणेश केसरी, गट्टेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे 1 लाख रुपये, दोन नंबरला 71,000, तर तीन नंबरला 51,000 असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान, ओपनचं मैदान पार पडतंय. या मैदान मित्रांनो काल रात्री लाईव्ह लॉट काढण्यात आले आहेत आणि त्या लाईव्ह लॉटनुसार मित्रांनो काही नंदींचे गट समजले तर काही नंदींचे गट समजले नाहीत. आणि असेच जे बैलगाडा प्रेमी आहेत त्यांना प्रश्न पडले, त्या प्रश्नांचे आपण उत्तर देतो आहे. कोणकोणत्या नक्की गटामध्ये पडेल? मित्रांनो, या मैदानात बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 मथुर पाहताना दिसेल का नाही? तर मित्रांनो, मथुर पाहताना नाही दिसणार. मथुर मुंबईला आहे आणि मथुर आपल्याला 10 तारखेच्या नंतरच पाहताना दिसेल, म्हणजेच गणपती उठल्यानंतर. तरीसुद्धा मित्रांनो, मथुरच्या नावाने दोन चिठ्ठी निघाले आहेत, गट क्रमांक 2 आणि गट क्रमांक 27मध्ये. या दोन्हीपैकी एका गटामध्ये मथुर किंवा अर्जुन पाहताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर, बकासुर या मैदानामध्ये पाहताना दिसणार आहे. गट क्रमांक 20 आणि गट क्रमांक 23मध्ये असे दोन चिठ्ठे आहेत. बकासूरचा पायरा कोण असेल? तर मित्रांनो, बकासूरचा पायरा चटणी भाकरी पायरा घरणीकीचा राजा किंवा गट्टेवाडीचा सर्जा या दोन्हीपैकी एक असेल. त्यानंतर मित्रांनो, वेगाशेवट पंचमी केसरी सर्जा, सर्जा पाहणार का नाही? तर मित्रांनो, सर्जा नावाने एकसुद्धा चिठ्ठी निघाली नाही आणि जर सर्जा पर्यटकाच्या नावाने या मैदानामध्ये पाहताना दिसला तर नक्कीच मग आपण गटाची अपडेट देऊया. त्यानंतर भोंगा पाहताना दिसेल का नाही? तर मित्रांनो, भोंगा देखील मला मिळालेल्या माहितीनुसार भोंगा देखील मुंबईला गेला आहे. गणपती उठल्यानंतरच पाहताना दिसेल. तरीसुद्धा विठ्ठलांच्या नावाने मित्रांनो या मैदानामध्ये चार चिठ्ठ्या आहेत, 1, 6, 13 आणि 21. यापैकी एका गटामध्ये भोंगा आपल्याला पाहताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील बॉस म्हणजे सुंदर रूप बॉस, बॉस किंवा वजीर पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, बॉस किंवा वजीर देखील या मैदानामध्ये पाहताना दिसणार नाही. नक्कीच जर पहिल्या कराच्या नावाने चिठ्ठीवरती पाहताना दिसला तर आपण गटाची अपडेट देऊया. त्यानंतर मित्रांनो, चटणी भाकरीच पालन घरणीकीच राजा किती गटामध्ये पाहिजे? तर मित्रांनो, राजाच्या नावाने एकसुद्धा चिठ्ठी निघाली नाही, पण चर्चा चालू आहे की बकासुराने राजा पाहताना दिसेल, तर नक्कीच बकासूरच्या नावाने एखाद्या चिठ्ठीमध्ये पाहताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या म्हणजेच अमित वाडे यांचा चिमण्या, चिमण्या पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, चिमण्या आणि साई हे वन जोडी या मैदानासाठी सज्ज आहे. मित्रांनो, असे या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.